केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिवंगत यशस्वी शिंदे यांच्या कुटुंबियांची घेतली सांत्वनपर भेट. बौद्ध विद्यार्थिनी यशस्वी शिंदे या युवतीची निर्घृण हत्या झाल्याची मानवतेला कलंक लावणारी घटना उरणमध्ये नुकतीच घडली. त्या दिवंगत यशस्वी शिंदेच्या घरी उरणमध्ये रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी शिंदे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. सामाजिक न्याय विभागातर्फे दिवंगत यशस्वी शिंदे कुटुंबियांना आठ लाख पंचवीस हजाराची सांत्वनपर मदत आणि रिपब्लिकन पक्षातर्फे एक लाखाची मदत लवकरच देण्याचे आश्वासन रामदास आठवले यांनी दिले. दिवंगत यशस्वी शिंदे हिच्या हत्येचा खटला जलद गतीने न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची सूचना रामदास आठवले यांनी दिली. दिवंगत यशस्वी शिंदे यांचे वडील कंत्राटी कामगार असून तिला दोन बहिणी आहेत. त्यातील मोठ्या बहिणीला समाज कल्याण विभागातर्फे तातडीने चांगली नोकरी मिळवून देण्याची सूचना आठवले यांनी रायगड जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांना दिली. यशस्वी शिंदे हिच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशी मागणी आठवले यांनी केली. महिला अत्याचार, बलात्कार आणि हत्या रोखण्यासाठी सरकारने शक्ती कायदा करून फाशीची शिक्षा करण्याचा कठोर कायदा केला आहे, तरी असे निर्घृण प्रकार घडत आहेत. फाशीची शिक्षा असणारा कठोर कायदा करताना लव जिहादासाठी नवीन कायद्याची गरज नाही आणि लव जिहाद हा प्रकार आपण मानत नाही असे रामदास आठवले यावेळी म्हणाले. दिवंगत यशस्वी शिंदे यांच्या कुटुंबियांची अनेक राजकीय नेत्यांनी, मंत्र्यांनी भेट घेतली, मात्र राज्य सरकारतर्फे किंवा कोणत्याही नेत्यांतर्फे आम्हाला सांत्वनपर आर्थिक मदत मिळाली नसल्याची खंत यशस्वी शिंदे हिच्या वडिलांनी व्यक्त केली. समाज कल्याण विभागातर्फे तातडीने आठ लाख पंचवीस हजाराची सांत्वनपर मदत देण्याचे निर्देश रामदास आठवले यांनी समाज कल्याण अधिकाऱ्यांना दिले. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, मुंबई अध्यक्ष सिद्धार्थ कासारे, कोकण प्रदेश अध्यक्ष प्रकाश मोरे, प्रमोद महाडिक, राहुल डाळिंबकर, प्रभाकर कांबळे, उरण तालुका अध्यक्ष संजय गायकवाड, डॉक्टर प्रकाश शेडगे, प्रकाश कमळाकर जाधव, सुमित मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.